नमस्कार मित्रांनो, Mahiti सेवामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Ladki Bahin योजनेसंदर्भात सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या तब्बल 5 लाख महिला अपात्र ठरवण्यात आल्या आहेत. ज्या महिलांना अपात्र ठरवण्यात आले आहे त्या महिलांना या योजनेअंतर्गत मिळणारा लाभ देखील आता बंद होणार आहे. मात्र आता अनेकांना प्रश्न पडला आहे की ज्या महिलांना अपात्र ठरवण्यात आले आहे त्यांच्याकडून यापूर्वी वितरित करण्यात आलेले पैसे देखील वसूल केले जाणार का? तर त्या कोणत्या महिला आहे ज्यांना अपात्र केले आहे यासंबंधीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या Mahiti seva या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ज्या महिलांना अपात्र ठरवण्यात आलं आहे त्यांच्याकडून यापूर्वी वितरित करण्यात आलेले पैसे वसूल केले जाणार आहे का? याबाबत आता मंत्री अदिती तटकरे यांनी मोठी अपडेट दिली आहे. नेमकं काय म्हणाल्या मंत्री अदिती तटकरे? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिलेला लाभ परत घेतला जाणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र असलेल्या महिलांना जानेवारी महिन्यापासून सन्मान निधी वितरित केला जाणार नाही. तथापि कल्याणकारी राज्याची संकल्पना पुढे नेत असताना लाभार्थ्यांच्या खात्यात यापूर्वी जमा करण्यात आलेला सन्मान निधी परत घेणे उचित ठरणार नाही. म्हणून कोणत्याही लाभार्थ्याच्या बँक खात्यातून आतापर्यंत म्हणजे जुलै 2024 ते डिसेंबर 2024 दरम्यान देण्यात आलेल्या लाभाची रक्कम परत घेतली जाणार नाही, याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी, असे ट्विट अदिती तटकरे यांनी केले आहे. त्यामुळे या महिला जरी अपात्र ठरल्या असल्या तरी त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. याबाबत माहिती देताना अदिती तटकरे यांनी आपल्या अधिकृत ट्विटरवरून ट्विट केले आहे. त्यात त्या म्हणतात, दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांचे विवरण पुढीलप्रमाणे आहे असे सांगत कोणत्या महिलांना या योजनेचा यापुढे लाभ मिळणार नाही याची यादी त्यांनी शेअर केली आहे. त्यानुसार संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे या योजनेचा लाभ घेत असलेल्या जवळपास 2,30,000 महिला या Ladki Bahin योजनेसाठी अपात्र ठरल्या आहेत. शिवाय ज्या महिलांचे वय 65 पेक्षा जास्त आहे अशा तब्बल 1,10,000 महिला अपात्र ठरल्या आहेत. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या, नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या, स्वइच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिलांची संख्या 1,60,000 इतकी आहे. त्यामुळे आत्तापर्यंत तब्बल 5 लाख महिला या Ladki Bahin योजनेतून अपात्र ठरल्या आहेत. याचा अर्थ ज्या महिला संजय गांधी निराधार योजना, 65 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या महिला, कुटुंबातील व्यक्तीच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या महिला, नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी आणि स्वइच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिलांचा यात समावेश आहे. तर सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे, असेही अदिती तटकरे यांनी आपल्या ट्विटमध्ये सांगितले आहे.
तुम्हाला ही माहिती कशी वाटली याचा अभिप्राय कमेंट्समध्ये नक्की नोंदवा. आणि हा मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारची नवनवीन माहिती बघण्यासाठी आपल्या Mahiti seva या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.